Мій ісі ісі и т shirtohп. आमचे पिंपरी चिंचवड शहराचे मान्य पोलीस आयुक्त विनय चळवेसाहेब यांनी पिंपरी शहर चिंचवड शहरामध्ये कोणते इलिगल ॲक्टिव्हिटी किंवा कोणती इल्लिगल वाहतूक झाली पाहिजे याबाबत आम्हाला गुन्हे शकलेला कारवाई करण्याचा आदेश दिले त्या अनुषंगाने त्याबाबतची माहिती करत असताना आमचे मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाचे एस आय खांडे लोखंडे यांना काल रोजी का गुपनीय बातमी मिळाली की पुणे मुंबई महामार्गावरून एक कंटेनर पास होतं त्यामध्ये काहीतरी इल्लीगल वस्तू त्यामध्ये आहेत त्यावरून आम्ही मग उडसे टोल नाका या ठिकाणी आम्ही ट्रॅप लावला असतात सदर ट्रॅपच्या ट्रॅपवर आम्हाला कंटेनर क्रमांक एम एच फोर्टी थ्री सातशे बेचाळीस हा जो कंटेनर आहे हा आम्हाला स उर्षा टोल नाका आहे ते मिळून आला त्यामध्ये दोन इसम एक चालक आणि त्यासोबत एक इसम मिळून आला त्या चालकाचं नाव रामदास गायके आणि दुसरा जो इसम आहे त्याचा हरप्रीत बदाना या दोघे इसमनात सदर कंटेनरबाबत व तो कंटेनरमध्ये आतील मालावर चौकशी केल्यास केली असता ते संशयास्पद उत्तर देऊ लागले त्यामध्ये कुठल्याही त्याबद्दल प मालाचे बिल चलान किंवा कुठलेही काही त्यांच्याकडे काग कागदपत्रे मिळून आले नाहीत त्यावर मग आम्ही पंचांग समक्ष सदर कंटेनर ते सादर ठिकाणी चेक केला असता खोलला असता पंचनाम्याअंतर्गत त्यामध्ये आम्हाला रेड सँडलवूडच्या बराच मोठा साठा मिळाला त्या साठ्याबाबत त्या दोघांकडे चौकशी केली असतात त्याच्या त्यांच्याकडे कुठलेही प्रॉपर उत्तर नव्हते कुठलेही कागदपत्र मिळून आले नाही त्यावर आम्ही त्या दोघांसमोर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यात त्यांना अटक केलेली आहे असं त्या कंटेनरमध्ये जवळपास बारा टन हा रेड सँडलचा साठा मिळून आलेला आहे आणि त्याच्यात जे त्याची आंतरराष्ट्रीय त्याची मार्केट प्राईज अंदाजेस आम आमची चा नऊ कोटीच्या आसपास त्याची प्राईज आहे आणि सध्या दोन ह्या ह्याच्या जो आम्ही माल जप्त केला हा माल कुठून आला आहे आणि कुठून आणला आणि कोणाला नेणार होतो याबाबतचा आम्ही सखोल तपास करीत आहोत